मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो निमसोडच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानात अप्रतिम असा पळून क्वार्टर फायनलचा गुलाल घेतलाय. नमस्ते भाऊ, अ, कुठला आहे बैल एक्झॅक्ट?
नमस्कार. अ, वांजोळीचा आहे.
बर, नाव काय याचं?
सर्जा.
सर्जा. आज अ, कुणासोबत नियोजन झालेलं कसं काय?
बनवडीचा सोन्या होता.
बनवडीचा सोन्या, अ, म्हणजे अ, पंचम हिंद केसरी सर्जा, सर्जाचा भाऊ सोन्या.
सर्जाचा भाव. हां.
आज अ, कसं काय नियोजन झालेलं? पहिल्यांदा जोडी पाहिली का?
नाही, पहिल्यांदाच पाहिले.
प्रथमच पाहिली.
हां.
अ, कसं काय आतापर्यंतचा इतिहास, किती मैदान राहिलाय वगैरे, किती गुलाल गेले?
मस्त दहा दहा बारा मैदान राहिला आहे.
बर, कोणत्या कोणत्या ठळक मैदानात राहिलाय वगैरे?
हां, आत्ताशी दात लावला. सात बाराला राहिला.
हा,
अजून इथंच निमसोडा दोन तीन वेळा राहिला.
बर.
महाराष्ट्र को- केसरी राहिला होता सात बाराला.
हम्म. अ, म्हणजे महा महाराष्ट्र केसरीचा पण गुलाल घेतलाय त्यानं.
अजून पुणे. हां, आणि पुण्यात दोन तीन तीन वेळा राहिला.
बर, एवढा बा फायनलचा गुलाल घेतो तरी काय अ, हा काय अ, काय समोरून काय रिस्पॉन्स येतो, कसं काय?
पायऱ्याची अडचण थोडी. रिस्पॉन्स म्हणजे काय, वायदी, दुसरं नाही काय.
हा, किती मागितले हायेस्ट वायदी किती मागितली?
हायेस्ट मस्त चाळीस.
हा, बर. आणि तुम्ही दिली का असं म्हणजे?
नाही नाही, वायदी अजून नाही कोणाला.
अजून नाही दिली.
नाही.
बर, काय अ, घरी अ, अ, व्यवसाय वगैरे काय, म्हणजे प्रोफेशन काय करता काय?
काय नाही, शेतीच आहे.
शेतीच. बर, मग शेती करून हा नाद जोपासताय.
हां, एवढंच. हां.
बर, आज कोण होतं ड्रायव्हर वगैरे कोण होतं आज?
अं, सोन्या ड्रायव्हर कनेरकरचा होता.
बर, सोने होते. काय कशी चालवली गाडी वगैरे त्यांनी काय?
गाडी काय नाही, गाडी विषय नाही.
हा, अ, किती वेळा गटामध्ये पाहिली प्रेक्षकांना सांगा पुन्हा.
अं, पंचेचाळीस गटामध्ये.
पंचयामध्ये, सेमीमध्ये किती वेळा?
सेमी, पहिल्या सेमी.
पहिल्या सेमीत. आणि अ, सेमीला दोन नंबरला उतरली गाडी.
हां.
क्वार्टर फायनल ठेवणं महत्वाचं आहे का हो दादा कुठंतरी?
हाय.
म्हणजे या, अ, म्हणतात ना की गुलालासाठी सर्व बैलगाडी मालक झटपटत असतात आणि हा गुलाल महत्वाचा आहे, त्याविषयी काय सांग?
हां, कुठंतरी आहे. हां. हो. गुलाल म्हणजे आता गरिबांची बैल म्हणजे टॉपला जे पाहणार आहे ते आपले वरच्यावर राहते ती, पण अंधारातले आहे ती ती आपले हाय गुलाल त्यांचं परत.
बर बर. अ, काय आहे, आज कसं आहे, आनंद कसा आहे?
आनंद काय, चार मैदान गटाला घरी जात होतो आणि नानांनी जरा, दिलीप नाना ड्रायव्हर, त्यांनी आपलं नियोजन घेतलं, त्यांनी आपलं नियोजन चांगलं
हा, बर. हम्म. नानांनी नियोजन केलं.
नाना नानाकडेच नियोजन आहे,
नाना
बर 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 बर.
फक्त थोडीफार चूक होत होती काय.
जरा आणि आता नाना नियोजन केलं एक नंबर.
आता टेन्शनलेस काम आहे.
नाही,
हा,
नाना काही दोघं
आता नाना सगळं नियोजन नानाकडेच आहे. नाना म्हणतील ती पूर्व दिशा.
बर. अ, तुमचा नंबर सांगा, म्हणजे कोणाला जर कॉन्टॅक्ट पायऱ्याला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कॉन्टॅक्ट कर.
हां, नव्वद अकरा अठ्ठेचाळीस पंधरा एकोणसाठ, नव्याण्णव एकवीस सत्याऐंशी चोवीस चौसष्ट.
बर बर. नाव सांगा पुन्हा एकदा प्रेक्षकांना तुमचं.
शुभम संभाजी मगर, वांजोळी.
वांजोळ. चालेल, शुभेच्छा राहतील. आणि अ, काय इच्छा वगैरे आहे का या नंदीसोबत पळायची अशी?
इच्छा तशी आहे प फडकेंच्या सर्जावर पळायची.
अरे वा,
दादा सर.
दादा सर.
बर बर. लवकरच ब बघूयात पळेल ही जोडी, हीच या सदिच्छा करतो. बैल तर पळतोय पण कुठेतरी अंधारात आहे आता सध्या.
हां.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हां, चालेल.